नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडेंना ओबीसी नेता करण्याचा डाव फसला. भुजबळांना बळ देत फडणवीसचा मास्टर प्लॅन काय आणि यात अजितदादा घायाळ काय आहे ही बातमी आपण संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात सध्या ओबीसी नेतृत्व करण्याची स्पर्धा लागली आहे. विविध भागातून अनेक नेते चेहरे या स्पर्धात धाव घेत आहेत. सर्वसामान्य नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यातील एक नाव म्हणजे छगन भुजबळ. गेल्या अनेक वर्ष समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांना महाराष्ट्र ओबीसी समाजातून एकजूट कायम राखली. अगदी महाराष्ट्र सदन घोटाळ्यात जेलमध्ये जाऊन आल्यानंतरही भुजबळ यांची ताकद कमी झाली नाही. उलट जामिनीवर सुटून बाहेर आल्यानंतर छगन भुजबळ यांचे नेतृत्व आणखी ताकदीने पुढे गेलं. शिवसेनेतून आपले राजकीय प्रवासाला सुरुवात करणारे छगन भुजबळ यांच्याकडे एक आक्रमक नेता म्हणून पाहिलं जातं. शिवसेनेत बंड करून बाहेर पडल्यानंतर भुजबळ यांनी आधी काँग्रेस मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपलं बस्तान बसवलं. राज्यातील ओबीसी चेहरा म्हणून भुजबळ यांना शरद पवार यांनी कायम बळ दिलं. त्यामुळे पक्षात दुसरे नेते उभे राहू शकले नाहीत. एकसंध असलेले राष्ट्रवादी शरद पवार यांचा शब्द अंतिम मानला जायचा. त्यामुळे अनेकदा भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्यास अजित पवारसह त्यांचे समर्थक आमदारांचा विरोधही गळून पडायचा. महाविकास आघाडीच्या राज्यात प्रयोग झाला. अडीच वर्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि मग शिवसेनेत फूट पडली. महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि युतीचं आलं. राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही धोक्याची घंटा होती. अखेर काही महिन्यात ही घंटा वाजली आणि अजित पवार यांनी चाळीस पेक्षा जास्त आमदार घेऊन बाहेर पडले. अगदी शरद पवार यांचा शब्द प्रमाण मानणारे छगन भुजबळही या बंडात सहभागी झाले. शिंदेच्या नेतृत्वाखालील कॅबिनेट मंत्रीमध्ये अजित पवार यांना मानाचं स्थान दिलं. तेव्हा ती काळजीची गरज होती. परंतु दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांची संख्या वाढली. महायुती सरकारमध्ये शिंदेच्या शिवसेनेपेक्षा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे वजन वाढले. पाहिजे ती खाती ते सांगतील त्याला मंत्रीपद असं सगळं मनासारखं घडलं होतं. डिसेंबरमध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संभव यादीतून छगन भुजबळ यांच्या नावावर फुली मारण्यात गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह केंद्रातील भाजपचे सर्वोच्च नेतृत्व असलेले मोदी, शहा यांच्या आग्रहीनंतरही अजित पवारांनी भुजबळ मंत्रिमंडळात समावेश नको अशी भूमिका घेतली. अजितदादांच्या हट्टापुढे सगळ्यांनी गुडघे टेकले आणि अखेर छगन भुजबळांना बाहेर ठेवून राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची शपथविधी पार पडला. मग काय होती नेमकी ही खेळी, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. प्रत्येक राजकीय पक्षामध्ये ओबीसी नेतृत्व भक्कमपणे उभे आहेत. जपामध्ये पंकजा मुंडे यांचं नेतृत्व मानलं जातं. तसेच राष्ट्रवादी देखील नवे नेतृत्व निर्माण करण्याचा अजित पवारांचा प्रयत्न होता. अजित पवारांच्या मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी आणि विश्वासू अशी ओळख असलेली धनंजय मुंडे यांच्या रूपात त्यांना ते हवे होते. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यामागे हाच हेतू होता अशी देखील चर्चा आहे. दूरदृष्टीचा नेता म्हणून अजित पवारांची ओळख आहे. एकदा ठरवलं की ते करून दाखवण्याचा त्यांचा हात खडा आहे. परंतु तीन पक्षाच्या सरकारमध्ये काही पथ्य पाळावी लागतात. नेमकी तीच अजित पवारांनी पाळली नाहीत. छगन भुजबळांसारख्या ओबीसी चेहऱ्याला जेव्हा की राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा लढा राज्यभरात उभा राहिला होता, तेव्हा डावलणे ही मोठी चूक होती. भुजबळ संपूर्ण राज्यात ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी एल्गार करत होते. एकीकडे मराठा आरक्षणासाठीचे मोर्चे, आंदोलक, निदर्शने आणि दुसरीकडे ओबीसी आरक्षण बचावण्यासाठी छगन भुजबळांचे प्रयत्न, यातून त्यांना ओबीसीचा प्रचंड सहानुभूती मिळाली. परंतु धनंजय मुंडेंसारख्या तरुणाकडे ओबीसीचं नेतृत्व यावे या हेतूने तयारीला लागलेल्या अजित पवारांनी कोणाचंच काही ऐकलं नाही. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण या मागणीमुळे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण झाला. त्यांचा सर्वाधिक झळा या मराठवाडा आणि विशेष बीड जिल्ह्यात अधिक बसला. अशावेळी धनंजय मुंडेंना बळ देण्याचं अजित पवारांकडून प्रयत्न झाला, परंतु मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि त्यानंतर झालेल्या निर्घृण हत्येने अजित पवारांच्या प्रयत्नाला धक्का बसला. धनंजय मुंडे यांच्या राईट हँड असलेल्या Walmik Karad या प्रकरणात मुख्य आरोपी ठरला. त्यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हाकला अशी मागणी झाली. त्यासाठी निवेदन, निदर्शने, राज्य पातळीवर महायुतीच्या प्रमुख नेत्यांमध्ये चर्चाही झाल्या, पण अजित पवार धनंजय मुंडे यांना पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. सगळ्यांच्या नाकावर टिचून त्यांनी धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश केला आणि अन्न व नागरिक पुरवठा खात्याची जबाबदारी सोपवली. तोपर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा वणवा राज्यभरात पेटला होता. नवे ओबीसी नेतृत्व धनंजय मुंडेंच्या रूपाने उभे करण्याचा अजित पवारांचा प्रयत्न असताना हे सगळं घडत असल्याचं त्यांची डोकेदुखी वाढली. मग सेकंड जो मुद्दा आहे तो असा आहे की बुडत्याचे पाय खोलात, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. धनंजय मुंडे यांचं नाव संतोष देशमुख हत्या प्रकरणात घेतलं जाऊ लागलं आणि त्यांच्या राजीनाम्यासाठी अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव वाढू लागला. अजित पवारांनी रेटून नेण्याचा प्रयत्न केला, पण अखेर त्यांनाही माघार घ्यावीच लागली. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीशी असलेले संबंध पाहता सरकारची बदनामी नको अशी भूमिका घेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपला डाव टाकला आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि दुसरीकडे कौटुंबिक न्यायालयीन प्रकरण विरोधात अनेक निकाल अशी दुहेरी कोंडी झाल्याने धनंजय मुंडे यांचे पाय आणखी खोलात गेले. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांची छगन भुजबळ यांना पुन्हा मंत्रिमंडळात आणण्याची खेळी केली. धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्यामुळे भुजबळांना असलेले अजित पवारांच्या विरोधात मावळण असेल असे वाटत होते, परंतु तो अजूनही कायम असल्याचे एकूणच त्यांच्या देहबोलीवरून दिसून आले. अजित पवारांचा विरोध मोडून काढत देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांची मंत्रिमंडळात वापसी केली. फडणवीसच्या या मास्टर स्ट्रोकने भुजबळांना तर बळ मिळेलच, पण अजित पवारही घायाळ झाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेत भुजबळांनी मंत्रिमंडळातील वापसी महायुतीला विशेष म्हणजे भाजपाला फायद्याची ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं की धनंजय मुंडे ओबीसी नेता करण्याचा डाव खरंच फसला का? का धनंजय मुंडे हे ओबीसी नेता हवे होते हे अजित पवारांचं स्वप्न होतं का? भुजबळांना बळ देता फडणवीसचा जो मास्टर प्लॅन आहे तो खरंच सक्सेस होणार आहेत का? आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भुजबळांना बळ देत फडणवीसनी नवीन प्लॅन आखला आहेत का? या सर्व भानगडीमध्ये अजित पवार सध्या घायल झाले आहेत आणि एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा शांत झाले आहेत. काय आहेत ही मोठी घडामोडी आपण सेकंड पार्टमध्ये बघणार आहोत. आणि असाच एक आमचा पुढचा एक व्हिडिओ येणार आहे, तो असा आहे की निर्णायक निवडणूक. लोकसभा विधानानंतर आता महापालिका निवडणुकीचे वेध लागले आहेत. प्रामुख्याने मुंबई महानगरपालिकेवर यंदा कोणाचा झेंडा फडकणार याची उत्सुकता ताणली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाल्यानंतर ही पहिलीच महापालिका निवडणूक आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.